केंद्र सरकारने नागरिकता संशोधन कायदा लागू केल्याने धुळ्यात भाजपाच्या वतीने झाशी राणी पुतळा चौकात फटाके फोडत, एकमेकांना पेढे भरवून जल्लोष साजरा करत कायद्याचे स्वागत केले आहे. यावेळी भारतीय जनता पार्टीचा विजय असो, मोदी साहेब तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है, अबकी बार चारसो पार आदी घोषणा देत जल्लोष साजरा करण्यात आला. या कायद्यानुसार बांगलादेशी घुसखोरांना व बेकायदेशीर वास्तव्य करणाऱ्या नागरिकांना आळा बसणार आहे. या प्रसंगी भाजपा शहराध्यक्ष गजेंद्र अंपळकर, जिल्हा बँकेचे अध्यक्ष राजवर्धन कदमबांडे, भाजपा शहर विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल, माजी महापौर चंद्रकांत सोनार, प्रदीप करपे, माजी नगरसेवक हिरामन गवळी, भारतीय जनता युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष आकाश परदेशी, माजी महापौर प्रतिभा चौधरी, जयश्री अहिरराव, भाजपा महिला शहराध्यक्षा वैशाली शिरसाट, माजी महापौर रिपीट माजी उपमहापौर कल्याणी अंपळकर, मोहिनी धात्रक यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सायंकाळी आदरणीय देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी सी एचा जो कायदा पारित केला आणि कालपासून जो रात्री बारा वाजेपासून या देशात लागू झाला, त्याबद्दल धुळे महानगर भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी आमदार बाबासाहेब हिरामन आप्पा, सर्वच पदाधिकारी यांच्या नेतृत्वात आज या ठिकाणी आम्ही जल्लोष साजरा केला. हा कायदा नागरिकता देणारा कायदा आहे, घेणारा नाही. एकतीस डिसेंबर दोन हजार चौदा पूर्वी जे अफगाणिस्तान, पाकिस्तान, बांगलादेशातून जे जैन धर्मीय, ख्रिश्चन धर्मीय, बौद्ध धर्मीय, शीख धर्मीय हे भारतात आलेले, त्यांना कायमचं भारतीय नागरिकत्व देण्याचा हा कायदा आहे. हा कुठल्याच प्रकारचे कोणाचंही नागरिकत्व हिरवून घेणारा कायदा नाही. तर याप्रमाणे जे विरोधक आहे ते दिशाभूल करतात, कारण की त्यांना फक्त राजकारण हवं आहे. परंतु मोदी साहेबांनी देशाला एक नवी दिशा या निमित्ताने दिलेली आहे आणि एक असा कायदा लागू केला का तो नागरिकता देणारा कायदा आहे. म्हणून आम्ही सर्वजण मोदी साहेबांचं या ठिकाणी अभिनंदन करतोय आणि मोदी सरकार फिर एक बार चारशो के पार.